काय सांगाल नेमकं तुम्ही आज अ, इथं जमा झाला आहात, नेमकं ज्ञानराधाविषयी आपलं काय मत आहे, नेमकं तुमची काय अडचण आहे?
सर, मी अमोल चंद्रकांत वळे, नेकनूर शाखेचा, मी ज्ञानराधाच्या नेकनूर शाखेचा ठेवीदार आहे. तर माझे मागच्या सहा महिन्यापासून, सहा ते सात महिन्यापासून अ, ज्ञानराधाच्या नेकनूर शाखेत पैसे अडकलेले. ठीक आहे. आम्ही अ, शिष्टमंडळाची बैठक झाली मागे तेरा एप्रिलला. त्या बैठकीला मी, अमोल वळे,
मी महेश दशरथ घोडके आणि विजय बाणा पद्म.
आम्ही तिघही अ, त्या शिष्टमंडळाच्या बैठकीला उपस्थित होतो. मागे आम्ही त्यांना खूप टाईम दिलेला आहे अ, पैसे ह्याच्या करण्यासंदर्भात, पैसे वाटपाच्या संदर्भात. त्यांनी पुढची पुढची तारीख दिली, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत गेलो प्रत्येक वेळेस. म्हणजे आम्ही कधी असा विचार नाही केला की ते टाळतील, पण ते टाळत गेले. आम्ही मान्य केले, ठीक आहे बाबा, त्यांचं नियोजन झालं असेल, करत असतील, चालू असेल. पण ज्यावेळेस आम्ही त्यांना अ, पुरावे मागायची वेळ आली, ज्यावेळेस पुरावे मागायची वेळ आली त्यावेळेस त्यांनी पुरावे द्यायला टाळटाळ करायला सुरुवात केली. ज्या ज्यावेळेस आम्ही त्यांना पुरावे, बँक गॅरंटी किंवा आमच्या पैशाचं नियोजन काय चालू आहे ह्याबद्दल मा- विचारणा केली तर आम्हाला निगेटिव्ह बोलतो म्हणून ह्यातून हे करायचा प्रयत्न केला, टाळण्याचा. शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये महेश सर सांगा, लो- अ, लोहिया सरांनी
तेरा तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला जी सोलापूरला शिष्टमंडळ बैठक झाली त्या बैठकीला आम्ही तिघही स्वतः उपस्थित होतो ठेवीदार म्हणून. सुरुवातीला आम्हाला येऊन देत नव्हते, पण आम्ही कसं तरी गेलो. त्यानंतर तेरा एप्रिलला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये C A Lohia sir C A Lohia sir यांनी असं सांगितलं कुटे सरांना की फक्त भावनिक बोलून आता काही होणार नाही, हा व्यवहार आहे, व्यवहार हा पैसे देऊनच मिटणार आहे. तर तुम्ही ठेवीदारांच्या मनाचं समाधान होण्यासाठी तुमच्या बँकचा तपशील ह्या ठेवीदारांना सादर करा. हे तेरा एप्रिलला सांगितलंय. आज जवळपास चार मे आहे. आजपर्यंत मी रोजची रोज ह्यांच्या बँकेतील कर्मचाऱ्यांना ह्या तपशील द्या हा विचारतोय, पण हे तपशील द्यायला तयार नाही. मग ह्यांनी किती ठेवी आहेत आपल्या ज्ञानराधा बँकेत, त्या ठेवींचं त्यांनी काय केलं, कुणाला लोन वाटप केले, त्यात सर्वसामान्य ठेवीदारांना किती लोन वाटप केले, ह्यांच्या संचालक मंडळामधील लोकांना त्यातलं किती लोन कर्ज वाटप केलेले आहे आणि कुठे ग्रुपने किती वापरले, हे वापरले ते ज्ञानराधा बँकेमध्ये लिगली वापरले का, रेकॉर्डली आहे का, त्याचे त्यांच्या प्रॉपर्टीवर बोजा टाकला का ज्ञानराधा बँकेचा, हे आम्ही विचारतोय, तर ते काही द्यायला तयार नाही.
त्यांना विचार विचारल्यानंतर त्यांना ज्यावेळेस पुरावे विचारले जातात ना त्यावेळेस ते म्हणतात आम्ही हे उत्तर द्यायला बांधील नाही. आता एक संस्था चालवतात तर संस्था चालवताना त्या संस्थेमधल्या सगळ्या सभासदांना, आता आम्ही त्यातले ठेवीदार म्हणजे आम्ही सदस्य झालो त्याचे, त्यानंतरच ती संस्था चालते ना.
हा ते
वा लोन वाट आमचे पैसे घेतात म्हणजे कुणाला तरी लोन वाटप होते. बरं, ते आमचे पैसे आम्हाला लिगली आम्हाला आमचे घेतलेत त्यांनी, वाटपही लिगली झाले का नाही हे जाणून घेण्याचा अधिकार आहे ना. ठीक आहे, त्याच्यावर ते व्याज ते बी आकार असं नाही की त्यांनी कुणाकडून तरी लोन, त्यांना लोन पैसे देऊन त्यातून ते व्याज कमवून त्यांच्या कर्मचाऱ्याची सॅलरी करत असतील, पुन्हा आम्हाला व्याज देत असतील, बरोबर. पण त्यांनी ह्या गोष्टी सांगायला पाहिजे. संचालक मंडळाची यादी प्रत्येक ज्ञानराधाच्या शाखेत लावली गेली पाहिजे, त्यांनी लावलेली नाही. प्रश्न आत्ताही प्रकरण उघडकीस आल्यानंतर झाला आहे. ज्यावेळेस आता केसेस करायला लोकांना संचालक मंडळाची यादी नाही, त्यांनी यादी द्यायला कोणी तयार नाही. त्यांना फोन करतो, यादी सांगा तुमच्या, कुणी सांगायला आम्ही बांधील नाही म्हणतात. मग एखादी संस्था जर शासन रजिस्टर बांधील, एखाद्या संस्थेचं रजिस्ट्रेशन जर एखाद्या शासनाकडे असेल ना, तर ते सर्व गोष्टीला माहिती देण्यासाठी बांधील असतात. पण ते सरळ सरळ म्हणतात आम्हाला बांधील नाही, आम्ही माहिती सर
तर ती ती संचालक मंडळाची यादी आम्ही माहितीच्या अधिकार अधिकाराखाली मागवली आहे. ते तेरा संचालक मंडळातील व्यक्तींची यादी ही विथ प्रूफ आम्ही कुठे ग्रुप समोर बी सादर करतो, सर्व ठेवीदारांना सादर करतो. ही संचालक मंडळाची यादी ही थोड्या एक ते दोन दिवसात आम्ही सगळ्या ग्रुपवर पण टाकून देऊ.
तुम्ही माहिती अधिकारातून माहिती मागवली, नेमकं आणखीन काय माहिती मागवली आहे?
सर आम्ही माहिती अधिकारामध्ये अजून त्यांचा पाठीमागं जेवढे काही आम्हाला त्यांची बॅलन्स शीट जाणून घ्यायची होती, त्यांनी कुठे कुठे काय काय गोष्टी पैसे इन्व्हेस्ट केले, किती बॅलन्स आहे, किती कुठं काय वाटलंय, याबद्दलचा ऑडिट रिपोर्ट आम्ही विचारला होता. C R C S, Central Register for Cooperative Society, New Delhi यांना आम्ही माहिती अधिकाराद्वारे त्यांना माहिती विचारली. त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की त्यांच्याकडे फक्त दोन हजार एकवीस बावीस एवढ्या पुरताच त्यांच्याकडं वीस एकवीस आणि एकवीस बावीस या एवढ्या पुरताच त्यांच्याकडं वार्षिक अहवालात त्यांच्याकडे ऑडिट रिपोर्ट आहे. त्यानंतर बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या दोन्ही वर्षाचा ऑडिट रिपोर्ट किंवा वार्षिक त्यांची सभा झालेली नाही. कुणाला किती लोन वाटप आहे, कुणाला किती काय दिले गेले, किती त्यांच्या ठेवी आहेत, कुणाला पैसे वाटले. आता एवढे दोन हजार कोटी तीन हजार कोटी काय असेल ते असेल, रक्कम आपल्याला एक्झॅक्ट माहीत नाही. त्यांना आम्ही विचारतोय आम्हाला सांगा, पण ते काय सांगायला तयार नाही. अंदाजे दोन हजार कोटी ते सांगतात तोंडी आश्वासन याच्यावरून, तर दोन हजार कोटी, पण त्यातले त्यांनी लोन वाटलं किती लोकांना, गोल्ड लोनमध्ये किती, मॉर्गेजमध्ये किती, मग तिथला बाकीचा पैसा कुठं टाकला सगळा, मग तो कुठं तरी कंपनीत केला असेल, मग तिरुमाला दिला, त्यांची त्यांची पॅरेंट कंपनी आहे, म्हणजे ज्ञानराधाचे जे मालक आहेत ते त्यांच्या कंपन्या आहेत, कुटे ग्रुप, कुटे ग्रुपमध्ये विविध कंपन्या आहेत. मग त्या कंपन्यांमध्ये त्यांनी लिगली त्यांचे पैसे वापरले का ज्ञानराधाचे, मग ते वापरले असतील ठीक आहे, त्यांनी जर तिकडे पैसे घेतले असतील तर ज्ञानराधाच्या शीटमध्ये दाखवा तिरुमलाने एवढे एवढे पैसे घेतले, त्याचा पुरावा आम्हाला सादर करा. बांधील ते आहेत, पुरावे देण्यासाठी बांधील आहेत, पैसे देण्यासाठी बांधील आहेत, मान्य आहे. बाकीच्या संस्था चालकासारखं ते काही कुठं गेले नाहीत, हे करत नाहीत, या गोष्टी सांगतात, आम्ही पळून गेलेलो नाही, येतच आहे, पण त्याचा संपर्कही नाही ना. ज्यावेळेस लोक ठेवीदार व्हायबल होत आहेत, त्यांच्यापर्यंत जात आहेत, पोहोचत आहेत, त्याच वेळेस ते माहिती देत आहेत. पहिले तरी व्हिडिओ टाकायचे, आत्ताच्या काळामध्ये कुठे साहेबांनी व्हिडिओ टाकायचं सुद्धा बंद केलेलं आहे, कुठलाही व्हिडिओ समोर येत नाही. त्यांनी शिष्टमंडळाची बैठक झाली, शिष्टमंडळाच्या बैठकीचा व्हिडिओ त्यांनी स्वतःच्या अकाउंटवरून पोस्ट केलेला नाही. सगळं काही ते थर्ड पार्टी ज्यांचे ज्यांचे चॅनल्स होते त्याच्यावरून झालेले, स्वतःच्या अकाउंटवरून पोस्ट केला नाही, ना ज्ञानराधाच्या फेसबुक पेजवरून केला नाही, ना ज्ञानराधाच्या यूट्यूब अकाउंटवरून केला नाही. पहिले सगळे एकदा एक व्हिडिओ आला तर सगळे जण पोस्ट करायचे, यावेळेस त्यांनी कुठलंही नाही. पाच तारखेला आर टी जी एसचे कामं झालं त्यांचं, आर टी जी एस आम्ही सुरू करू म्हणले पाच मार्चला, त्यानंतर त्यांनी पंधरा मार्चपासून सुरुवात केली, ती वीस वीस पंचवीस हजार तीस हजार पन्नास हजार अशी द्यायला सुरुवात केली.
पाच मार्चला
त्यानंतर सर तेरा एप्रिलला मिटिंग झाली, त्यानंतर त्यांनी अचानक बंद केले सगळ्या गोष्टी. मग दिले ज्यांना ज्यांना जिथं जिथं गरज आहे तिथं त्यांनी पाहिलं नाही कुठं केली, मध्ये आधी कुठे कशी आर टी जी एस वाटून टाकली, कुठल्या लेवलवर दिले, टोकन वाटप केलं, ज्यांचं टोकन सर शेवटला आहे त्यांना आर टी जी एस टाकले, ज्याचं टोकन पहिलं आहे त्याला आर टी जी एस अजूनही मिळालं नाही. कुठल्या लेवलवर कुठलं नियोजन, त्यांनी सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी काहीतरी माहिती, ठोस पुरावा, त्यांचा आलेले पैसे हे सादर केलं पाहिजे. त्याशिवाय विश्वासात घेणं होत नाही. आम्ही तर त्यामुळं वायबल आणि आम्हाला काही त्यांच्याबद्दल तर माहिती कळत नाही, त्यामुळं आम्ही कोर्ट कचेरी केसेस वगैरे पत्रकार परिषद किंवा लोकांना आम्ही माहिती सांगतोय की आम्हाला त्यांच्याबद्दल माहीत नाही, आमच्या पैशाचा स्टेटसच आम्हाला माहीत नाही. आम्ही ठेवलेत नेमकं त्याला व्याज किती, त्याचं काय आहे, किती स्थिती आहे, मला थोडेफार काढायचे आहेत ना टाकायचे आहेत ना, ह्याच्याबद्दल काहीच नाही. मग काय उपयोग अशा संस्थेचा जी की आर्थिक ह्याच्यामध्ये हे करते? तर
त्यानंतर त्यांनी जे I C I C I बँकचे चेक दिले होते आम्हाला, त्यांनी चेक सहा महिन्यापूर्वी दिले, ज्या ठेवीदारांना चेक दिले ते चेक त्यांनी आत्ता मागील आठ दहा दहा पंधरा दिवसामध्ये I C I C I बँकमध्ये टाकले. ते टाकल्यानंतर तिथं रिझन असं आलं की ड्रॉवी सिग्नेचर मॅच होत नाही म्हणून डिफर्स, म्हणजे जी बँकेतली अकाउंटची सिग्नेचर आहे ती त्यांनी नंतर चेक दिल्यानंतर चेंज केली.
सिग्नेचर डिफर्स,
त्याचा पुरावे पण आहेत दोन कस्टमरचे आमच्याकडं. ते I C I C I बँकने दिलेलं, बँकेमधून भेटलेलं हे रिझन आहे, चेक का जमा झाला नाही त्याचा सिग्नेचर चेंज आहे म्हणून.
त्यामध्ये सिग्नेचर ड्रॉवर सिग्नेचर डिफर्स यांनी I C I C I बँकेमध्ये ज्यांचे पण त्यांचं खातं आहे त्याचे त्यांनी चेक वाटप केले होते, त्या चेक खातेदारांनी त्यांचे वटवण्यासाठी बँकेत टाकले स्वतःच्या. त्यामध्ये ड्रॉवर सिग्नेचर डिफर्स म्हणजे सुरेश कुटे साहेबांनी जी सही केली आहे त्या चेकवर, ती सही त्या बँकच्या रेकॉर्डमध्ये मॅच होत नाही, वेगळी आहे असं बँकेचं म्हणणं. मग पैसे द्यायचेच आहेत, सगळं नियोजन करायचं आहे, सगळं आलंय म्हणतात, मग चेकवर चुकीच्या सह्या करायचा हेतू काय, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
नेमकं आता अ, कुटे साहेबांनी एकवीस तारीख दिलेली आहे, त्याच्यावर तुम्हाला म्हणजे अ, विश्वास आहे की नाही?
कुठे सरनी ज्यावेळेस तारीख दिली त्यावेळेस ते असं बोलले होते की ही एकवीस मे जी तारीख आहे ही मी तुमच्याकडून वाढून घेतो, हे काम त्याच्या आधीच होईल. पण आज चार मे, त्यांनी आजपर्यंत काय काम केले याचा सुद्धा पुरावा दिला नाही. पेमेंट तर सुरूच झालं नाही, ह्याचा पुरावा पण द्यायला तयार नाही कोणीच, समोर सुद्धा आलेले नाही आहेत कोणी. तेरा एप्रिलला जी शिष्टमंडळ बैठक झाली त्यानंतर कुणी समोर आलं नाही आमच्या, न कोणत्या ठेवीदारांसमोर आले कोणी.
नेमकं यावर तुमचं मग मत काय आहे?
यावर असं मत आहे आमचं की त्यांनी आजपर्यंत जे काम केले ते ठेवीदारांसमोर मांडावे, विथ प्रूफ मांडावे. भावनिक बोलून काही होणार नाही. आत्तापर्यंत आम्ही भावनिक बोललेलं ऐकलं, भावनिकवर ह्या व्यवहार आहे, पैसे दिल्याशिवाय व्यवहार मिटणारच नाही. तुम्ही पुरावे द्या, एकवीस तारखेपर्यंत थांबायचं असेल तर. आणि एकवीस तारीख देण्यामागं बी खूप वेगळंच लॉजिक दिसतंय मला, कारण का वीस मेला आपल्या इथले महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या इलेक्शन संपते, मतदान संपते, त्यानंतर एकवीस तारीख दिली. एकवीस तारीख त्यानंतरच का दिली? मग तसं आम्हाला संशयास्पद त्यांच्या हालचाली बी दिसत आहेत. त्यांनी बीजेपीमध्ये प्रवेश केला आहे. हे कुठे ग्रुपचं जे प्रकरण झालं त्यानंतर बीजेपीमध्ये प्रवेश केला. ते प्रवेश करायला करू शकतात, पण प्रवेश केल्यानंतर बावनकुळे सरांना पत्रकारांनी विचारलं होतं की तुमच्या इथं जे बीजेपीमध्ये प्रवेश केला कुटे सरांनी, त्यांच्या ठेवीदारांच्या पैशाचं काय? तर हे हे सहा महिन्यापूर्वी त्यांनी बाईट दिलता की सर्व ठेवीदारांचे पैसे कुटे सर देतील. आज सहा महिने झाले, काही सुद्धा पैसे दिलेले नाही. मग ह्यात बीजेपीचा पण हात आहे का, का प्रशासन यांना यांच्या पाठीशी आहे? हे महत्त्वाचं आहे ठेवीदारांना. ठेवीदारांना आज कशाचाच आधार नाही, ना प्रशासन साथ देत आहे, ना ते कलेक्टर मॅडमनी मॅडमला सुद्धा ह्यांनी किती वेळेस तारखा दिल्या, त्या सुद्धा तारखा ते पाळत नाहीयेत. कलेक्टर मॅडमला, एस पी सरांना दिलेल्या तारखा पाळत नाहीयेत. मग ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
नेमकं आता या प्रकरणी मग आता अ, पुढचा निर्णय तुमचा काय असेल?
आमचा निर्णय त्यांनी आम्हाला लवकरात लवकर सर्व ठेवीदारांना काय कुठपर्यंत काम आलं याचा पुरावे द्यावे, आणि नसता लव पुरावे नसतील द्यायचे तर त्यांनी लवकरात लवकर वाटप सुरू करावे. आम्हाला पुरावे पुरावे द्या किंवा पैसे वाटा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
एवढंच म्हणणं आहे. एकच. अजून सर
ज्या ज्यावेळेस ज्यावेळेस तेरा तारखेला जी बैठक झाली होती त्यावेळेस आम्ही तिघं पण त्या ते त्या ठिकाणी अवेलेबल होतो. तर C S C A Lohia साहेबाचं असं म्हणणं होतं की तुम्ही जे समजा काम केले हे तुम्ही डायरेक्ट पुराव्यानिशी तुम्ही सर्वांसमोर सादर करा, जे की तुमचे ठेवीदार आहेत ते, कारण त्यांना पण जाणून घ्यायचा अधिकार आहे ना.
आता हे सगळे पुरावे आम्ही तुमच्यासमोर एकदा मांडतो.
म्हणतो.
त्यांनी पाच मार्चला जी तारीख दिली होती त्यामध्ये सुद्धा त्यांनी बफर टाइम घेतलेला होता. अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेलाच चालू होईल असं सांगितलेलं होतं.
वेळोवेळी खोटं बोलत आलेले आहेत फक्त.
आणि प्रशासनाला सुद्धा त्यांनी वारंवार सचिन भैया ज्यावेळेस उपोषणाला बसले त्यावेळेस पण कुलकर्णी साहेब तिथं आले, त्याचे पण व्हिडिओ आमच्याकडे आहेत. त्यावेळेस पण त्यांनी एक तारखेपासून एक फेब्रुवारीपासून पेमेंट चालू करतो म्हणून सांगितलं होतं. त्या एस पी साहेबांना सुद्धा त्यांनी वेळोवेळी दिलेले आहे, प्रशासनाला कागदपत्रे दिलेले की आम्ही ह्या तारखेला पेमेंट चालू करू, तरी सुद्धा ते पेमेंट चालू करीत नाही.
आणि आमचं जे तेरा एप्रिलला जे शिष्टमंडळ गेलेलं होतं ठेवीदारां ठेवीदारांतर्फे एस पी साहेबांनी जे पाठवलं, तर त्या शिष्टमंडळाने आमच्यासाठी त्यांचे पैसे पण नाही आहेत शिष्टमंडळातील सी ए लोहिया सरांचे, सचिन उबाळे सर भैयाचे, तरी त्यांनी आमच्यासाठी वेळ दिला. उलटा आमच्या ठेवीदारांवर त्यांचे खूप उपकार आहेत, पण त्यांना सुद्धा हे पुरावे द्यायला.
की तपशील कुणालाच देणार ठेवीदारांना, पण त्यांचे जे म्हणणं आहे शिष्टमंडळाचं ते सुद्धा ते ऐकणार.
कुणाला ऐका ना,
हे का कशामुळे जे तेरा एप्रिलला जे बैठकीत ठरलं होतं की बँकेचा तपशील सादर करा, ते का करत नाहीत? आमचा हे हा प्रश्न आहे.
आता आम्ही कुठपर्यंत शिष्टमंडळाला परेशान करणार? आम्ही त्यांना म्हणून बसलोय, सर पुरावे घ्या, पुरावे घ्या. आता कुठपर्यंत? मग आमचा बी हक्क बनतो की आम्ही स्वतःहून पुढे यावं. आम्ही ठेवीदार आहे, आम्हाला हे जाणून घ्यायचा अधिकार आहे. आम्हाला वाटतं की काय जे काम झाले त्यांचं त्यांनी मांडावं पुढं, आम्ही त्याप्रमाणे त्या तारखेपर्यंत थांबायला तयार आहे. पुरावे द्यायचे नाहीत, पुरावे जर द्यायचे नाहीत किंवा त्यांना काहीच करायचं नाही तर वाटप सुरू करायला पाहिजे लवकरात लवकर. जे आहे त्यांचं त्यांचं म्हणणं मांडावं. इथून मागे त्यांनी कुठे सरांनी जेवढे जेवढे व्हिडिओ केले त्याच्यामध्ये फक्त व्हिडिओ असे दाखवले, कागद हे बघा असं पण नाही, असे कागद दाखवले. दुसरी गोष्ट, हे नंतर तुम्हाला सगळ्यांना पाठवतो म्हणे कमेंटमध्ये इकडे तिकडे, पण कधीही कुणाला प्राप्त नाही झालेले,
ते काय काहीच पाठवलं नाही, फक्त गट्टा असा धरायचा, समोर ठेवायचा आणि दाखवायचा.
कधीही पाठवलेलं नाही. प्रशासनाला जे पत्र दिले त्यात फक्त तारखे दिलेले आहेत, त्या पत्रासोबत त्यांचं कुठलं काम, किती पैसे आले काही जोडलेलं नाही.
आणि कुठे सर हे बीजेपीमध्ये प्रवेश केलेला आहे, कुठे सर बीजेपीने पण महाराष्ट्रातील बीजेपीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे सर आहेत, यांनी सुद्धा याबद्दल बोलायला पाहिजे की कुठे सरांना विचारायला पाहिजे पेमेंट वाटपचं काय झालं, कधी देणार. सहा महिन्यापूर्वी एक बाईट दिलता, त्यामध्ये ते म्हणले होते पैसे देऊ, आजपर्यंत दिलेले नाहीये. आता
नेमकं आता तुम्हाला म्हणजे अ, याबाबत अ, काय म्हणजे नेमकं खुलासा पाहिजे?
आता आज चार मे, दोन दिवस कुठे सरांनी किंवा ज्ञानराधातील कर्मचाऱ्यांनी आम्हाला दोन दिवसात सर्व ठेवीदारांना पुराव्यासहित कुठपर्यंत काम आले किंवा पेमेंट सुरू करावे दोन दिवसात सहा तारखेपर्यंत, नसता सात तारखेला आम्ही पूर्ण ठेवीदार कायदेशीर कारवाई करू आणि त्याच्या त्याच्याबद्दल सात तारखेला निर्णय घेऊ आणि लगेच जे काय ते करू. आम्ही आता थांबू शकत नाही.
माननीय कुटे साहेबांनी जे मागे मागच्या सहा महिन्यामध्ये ठेवीदारांना विश्वास दिला, ठेवीदारांना जे काही गोष्टी सांगत होते, ज्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होते किंवा इतर काय माध्यमातून सांगत होते, त्यांनी त्या गोष्टी आत्ताही पाळाव्यात. आत्ताही लोकांना विश्वास द्यावा. आत्ताही लोक कधीही थांबायला तयार होतात, विथ पुरावा तयार आता लागेल. पहिले ते फक्त त्यांच्या तोंडी आश्वासनावर थांबत होते, कारण त्यांच्यावर विश्वास होता, माझाही आणि आमच्या सगळ्यांचा त्यांच्यावर विश्वास होता, म्हणून आत्तापर्यंत विदाऊट पुरावा आम्ही थांबलेलो आहोत. पण आता त्यांची जी काही तारखा फेल गेल्या, त्यांनी काही काम केलं नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे आता आम्हाला असं वाटतं की त्यांनी पुरावा सादर करावा आणि स्वतः त्यांनी व्हिडिओ माध्यमातून येऊन त्यांचं काम कुठपर्यंत आलेले, त्यांचं काय पोझिशन आहे, काय करायचं आहे, ठेवी कसे वाटणार आहेत, किती पर्सेंट वगैरे, आता तर फुल पेमेंट द्यावं लागणार आहे त्यांना, जे काही गोष्टी असतील त्यांनी व्हिडिओ माध्यमातून येऊन आणि आम्हाला लाईव्ह कागदोपत्री पुरावा दाखवावा.
सात विथ प्रूफ दाखवावा, भावनिक बोलून काही होणार नाही. आणि सहा तारखेपर्यंतच दाखवावा, नसता सर्व ठेवीदार मिळून सात तारखेला योग्य ती कायदेशीर कारवाई करायचा निर्णय घेऊ.
कायदेशीर कारवाईची काय.
नमस्कार.